सर्वांना अ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आपल्याला माहिती असेल, करमाळा विभागाच्या जे कुर्डुवाडी आहे आणि कुर्डुवाडी नजीक जे कुर्डू गाव आहे त्या ठिकाणी काही अ, अजित पवारांचे कार्यकर्ते बेकायदेशीररित्या मुरुम उत्खननाचं काम करत होते, चोरून मुरुम नेत होते आणि त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी जे काही आपल्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत सन्माननीय अंजनी कृष्णा यांनी आताच नव्याने प पदभार घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे काम त्या त्या ठिकाणी करतात. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं आहे आणि लोकांना एक चांगली सवय लावण्याचं काम सन्माननीय अंजनी कृष्णा करत आहेत. एक चांगले महिला पोलीस अधिकारी आपली छाप उमटू पाहत आहेत, आपलं काम संविधानिक मार्गाने काम पाहत आहेत आणि त्यांना कुठंतरी अजित पवार जे काय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी फोनवरून जे काही संभाषण केलं की तुझी एवढी डेअरिंग, म्हणजे ही काही भाषा अत्यंत चुकीची आहे. या प्रकरणात अजित पवारांनी ज्या अंजनी कृष्णा आहेत आमच्या उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Anjani Krishna यांची माफी मागितली पाहिजे, अन्यथा भीम आर्मी अजित पवारांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही याची दखल अजित पवारांनी घेतली पाहिजे. एका महिला पोलीस अधिकाऱ्याशी असं फोनवरचं संभाषण अजित पवारांना हे अशोभनीय आहे. एक क्षुल्लक गोष्टीसाठी कार्यकर्त्यांनाही सांगतो की क्षुल्लक गोष्टीसाठी मुरुम चोरी थांबवण्यासाठी तुम्ही जर उपमुख्यमंत्र्याला फोन लावत असाल तर तो कुठेतरी मानसिकता तपासली पाहिजे आणि चोरांना कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम अजित पवार करताय का, मुरुम चोरांना, वाळू चोरांना हे बी पाहिलं पाहिजे. ज्या I P S अधिकारी आहेत त्या शिकून त्यांनी एवढी मेहनत घेतलेली आहे, ते I P S अधिकारी झालेले आहेत. तसे अजित पवार हे जन्मतः सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत, हे त्यांनी कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे. त्या तुम्ही पदाधिकारी आहात आणि त्या अधिकारी आहात. पदाधिकारी पाच वर्षासाठी असतो, भविष्यात तुम्ही उपमुख्यमंत्री असाल नसाल तो भाग वेगळा, परंतु जर अशा कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही पाठी दमबाजी करत असताल आणि हे करत असताल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आता मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि प्रसारमाध्यमांनाही सांगतो की जे कोणी आरोपी आहेत, जे मुरुम चोरी करीत होते त्यांच्यावरती शासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर यात माझ्या मते अजित पवारांना सुद्धा आरोपी करण्यात आलं पाहिजे, ही आमची भीम आर्मीच्या वतीनं मागणी असणार आहे. जय भीम.